पिंपरी चिंचवड शहरातल्या अविनाश कांबीकर या युवकानं युरोपमध्ये लघुपट महोत्सवात फडकवला मानाचा तुरा. सुलतान या लघुपटात दिला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आठवणींना उजाळा. सुलतान या लघुपटाचा वर्ल्ड प्रीमियर जर्मनीतील स्टुटगार्ट शहरात जुलैमध्ये पार पडणार आहे. अविनाश कांबीकर दिग्दर्शित सुलतान लघुपटाची युरोपमधील आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सवासाठी निवड. भारतीय चित्रपट आंतरराष्ट्रीय महोत्सव स्टटगार्ट हा युरोपमधील सर्वात मोठा भारतीय चित्रपट महोत्सव आहे. दोन हजार चार पासून तो दरवर्षी जुलैमध्ये पाच दिवस फिल्म ब्युरो बॅडेन वुटेमबर्गद्वारे जर्मनीमधील स्टुटगार्ट येथे आयोजित केला जातो. दिग्दर्शक अविनाश कांबीकर यांनी प्रथमच दिग्दर्शित केलेला सुलतान या लघुपटाची युरोप खंडातील जर्मनीमधील स्टुटगार्ट या शहरात पार पडत असलेल्या या एकविसाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल स्टुटगार्ट दोन हजार चोवीससाठी अधिकृत निवड झाली आहे. सुलतान या लघुपटाचा वर्ल्ड प्रीमियर जर्मनमधील स्टुटगार्ट या शहरात जुलै महिन्यात पार पडणार आहे. स्पर्धेतील कित्येक लघुपटाला मागे टाकून सुलतानची या महोत्सवासाठी निवड झाली आहे. दिग्दर्शनाच्या पदार्पणात सुलतानची आंतरराष्ट्रीय महोत्सवासाठी निवड झाल्याबद्दल दिग्दर्शक अविनाश कांबीकर यांनी समाधान व्यक्त केलंय. सुलतानच्या संपूर्ण टीमवर सर्वत्र कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
सर, काय सांगाल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आठवणींचा उजाळा देत सुलतान या नावाची, सुलतान या पात्राची आपण लघुपट करून निर्मिती केली आणि हाच लघुपट युरोप सारख्या देशांनी उचलून धरलाय, त्यांना एक चांगलं प्रेक्षणीय स्थळ देऊन, स्थान देऊन तयार केलेलं आहे, काय सांगाल?
अण्णाभाऊ साठे यांचे सुलतान ही लघुकथा एक संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या दरम्यान जेव्हा अण्णाभाऊ साठे आणि त्यांचं लालबावटा पथक शहरात जागोजागी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पेटवायचं चेतवायचं काम करत होतं, त्याच दरम्यान अमरावती येथील तुरुंगामध्ये लालबावटा पथकाला अटक केली आणि जवळजवळ नव्वद दिवस अण्णाभाऊ साठे जेलमध्ये होते. त्या दरम्यान अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेल्या वेगवेगळ्या कथा, त्यातली सुलतान ही एक कथा आहे. सुलतान ही एक कथा अण्णाभाऊ साठेंना जेलमध्ये भेटलेल्या एका कैद्यावरती आधारित आहे. मोस्टली बेसिकली आपण बघायला जरी जेव्हा जातो तर तुरुंगामध्ये येणारी व्यक्ती ही कुठलं तरी क्राईम करून येणारी असते, कोणी खून, मारामारी, दरोडे. परंतु सुलतान हे एक असं वेगळे कॅरेक्टर आहे की जे एका वेगळ्या गोष्टीसाठी आलेलं आहे. ती गोष्ट मी आता तुम्हाला रिव्हील करत नाही, तुम्ही वाचलं असेल तर तुम्हाला कळायलाही असेल. बेसिकली एकोणीसशे साठ मध्ये जो अण्णाभाऊंना सुलतानच्या स्वरूपात भेडसावलेला प्रश्न दोन हजार तेवीस मध्ये पण तो जागतिक स्तरावर आहे हे दाखवायचा मी प्रयत्न केला. त्यासाठी मी जवळजवळ दोन ते अडीच वर्ष सुलतान या लघुपटाचे विविध ज्यांनी कथा लिहिलेली त्या कथेच्या अनुषंगाने केलेले विश्लेषण, तो काळ उभा करणे एकोणीसशे साठचा, ह्या सर्व गोष्टीचा अडीच वर्ष मी अभ्यास करत होतो आणि अभ्यास केल्याच्या नंतर आता कुठं त्याचं फळस्वरूप मला मिळते.
आज पहिल्याच वेळेस प्रथमच जर्मनीसारख्या एका नावाजलेल्या स्टुटगार्ट येथील आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये सुलतानचं सिलेक्शन झाले आणि येणाऱ्या सत्ता सतरा ते बावीसच्या दरम्यान स्टुटगार्टमध्ये याचं स्क्रीनिंग होतं आणि तिथे आमचा वर्ल्ड प्रीमियर होतोय, याचा मला सार्थ अभिमान वाटतोय. आणि याच्यासाठी मी सुलतान टीममध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, म्हणजे टेक्निकल टीम, ऍक्टिंगच्या साईडची टीम असेल किंवा बॅकड्रॉपला काम करणारी, या सर्वांचं मी खूप खूप आभार आणि अभिनंदन मानतो.
सर, या लघुपटाची निर्मिती करताना काय आठवणींना उजाळा?
सर्वात महत्वाचं म्हणजे हा काळ होता एकोणीसशे साठचा आणि आता आपण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वाहत आहोत. ह्या दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वावरत असताना एकोणीसशे साठचा काळ तयार करणं हे आमच्यासोबतचा खूप मोठा टास्क होता. त्यासाठी आम्ही जवळजवळ महाराष्ट्रातले आठ ते दहा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रवास करून तशी लोकेशन्स आपल्याला कुठे मिळतील का हे शोधायचा प्रयत्न करत होतो. शेवटी आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये पातूड नावाचे एक गाव आहे माजलगाव तालुक्यामध्ये, त्यानंतर शृंगारवाडी नावाचे एक गाव आहे, या ठिकाणी आम्हाला ते लोकेशन्स भेटले आणि आमचे कला दिग्दर्शक आर्ट डिरेक्शन अतुल लोखंडे सरांनी प्रचंड मेहनत घेऊन तो काळ उभा करायचा प्रयत्न केला.
सर, भारतीय चित्रपटात एक वेगळाच तुरा आज उरला आहे, म्हणजे पिंपरी चिंचवड शहराला आज मानाचा तुरा तुमच्या माध्यमातून, सुलतान माध्यमातून मिळतोय. या सुलतान माध्यमातून मिळाल्यानंतर स्थानिक पातळीवर स्थानिक लघु चित्रपट तयार करणाऱ्या प्रत्येक दिग्दर्शकाला काय आवाहन कराल किंवा काय संदेश द्याल?
सर्वात अगोदर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की चित्रपट हा फुल लेंथचा मोठा सिनेमा असो किंवा लघु चित्रपट असो, चित्रपटाची प्रक्रिया तीच आहे बनवण्याची. शॉर्ट फिल्म असली म्हणजे तिला प्रक्रिया खूप शॉर्ट आहे अशातला काही प्रकार नाहीये. शॉर्ट फिल्म्स जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बहुत भरपूर नावाजलेले असतात आणि शॉर्ट फिल्म मधून कमी वेळामध्ये आपल्याला जो महत्वाचा संदेश समाजाला द्यायचा आहे तो संदेश आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. मी पिंपरी चिंचवडमधून याच्यापूर्वी एकदा शॉर्ट फिल्म फेस्टिवल घ्यायचा प्रयत्न केला होता, तेव्हा जगभरातल्या वेगवेगळ्या देशातून आमच्याकडे सत्तर ते ऐंशी शॉर्ट फिल्म्स आले होते. आणि हे शॉर्ट फिल्मचं माध्यम असे ह्याला बाउंड्री नाहीये. आपण मोठा बॉलिवूडचा एखादा सिनेमा बघितला तर तो फक्त रिजनल ठिकाणी आपण रिलीज करू शकतो, बाहेर टाकायचं म्हटल्यानंतर लोकांना त्याचा प्रतिसाद फारसा मिळत नाही. परंतु वेगवेगळ्या शॉर्ट फिल्म फेस्टिवलमधून तुम्ही पिंपरी चिंचवडमधून मी आज युरोपमध्ये चाललोय आणि वेगवेगळ्या देशामध्ये जाणार आहे, त्यामुळे शॉर्ट फिल्म्स बनवणाऱ्यांना मी असं आवाहन करेन की तुम्ही स्वतःला कमीही समजू नका. शॉर्ट फिल्म्स हे शॉर्ट फिल्म्स नाहीये तर त्या बिग फिल्म्स आहेत आणि त्याच्यासाठी खूप मोठं व्यासपीठ आहे जागतिक स्तरावर.